आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील आणि शहरातील क्रिकेट या खेळामध्ये खेळाडू घडविण्याचं काम सुरू असून क्रिकेटचे धडे देण्याचं काम बाळासाहेब पवार स्मृती करंडक स्पर्धेच्या माध्यमातून होत असतं. या स्पर्धेतील क्रिकेटर किरण चोरमले, अनुराग कवडे यांनी आपल्या खेळाच्या माध्यमातून भारतीय संघात स्थान मिळवलं, ही कौतुकास्पद बाब आहे. कैलासवासी बाळासाहेब पवार हे क्रिकेटप्रेमी होते. त्यांनी क्रॉम्प्टन क्रिकेट करंडक स्पर्धा सुरू करून वेगळी ओळख निर्माण करून दिली होती. त्यांचा वारसा कपिल पवार यांनी सुरू ठेवला असून बाळासाहेब पवार स्मृती करंडक या नावानं स्पर्धा सुरू करून या नावानं स्पर्धा सुरू करून जिल्ह्यातील बारा, चौदा, सोळा, एकोणावीस वर्षाखालील मुलांना खेळण्याकरिता हक्काचं व्यासपीठ निर्माण करून दिलं. स्पर्धेच्या माध्यमातून खेळाडू घडत असतो. ही स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडत असून क्रिकेट प्रेमी या स्पर्धेचा आनंद घेतात. बालवयातच टर्फ विकेटवर चांगला खेळाडू निर्माण होत असून आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचं, शहराचं नावलौकिक होत आहे, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. अहिल्यानगर जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या मान्यतेनं आणि आंजनेय प्रतिष्ठान आयोजित बाळासाहेब पवार स्मृती करंडक जिल्हास्तरीय क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी रणजीपटू अनुपम संकलेचा, शहर बँकेचे उपाध्यक्ष प्राध्यापक माणिक विधाते, डॉक्टर हर्षवर्धन तन्वर, सुमतीलाल कोठारी, डॉक्टर अमित सपकाळ, अंबरीश पाटील, अमोल घोलप, लक्ष्मीकांत दिवाणी, गणेश गौंडाळ, आयोजक कपिल पवार, कमलेश भंडारी, गौरव पितळे, संदीप घोडके, डॉक्टर राहुल पवार, संभाजी पवार, दिलीप पवार, अरुण नाणेकर, निखिल पवार, क्रीडा अधिकारी आकाश थोरात, सुजय दरेकर, शरद पाटील, विलास साळुंके, भरत पवार, अतुल जैन, पंकज कुताळ, संदीप आडोळे, राजेंद्र निंबाळकर, ज्ञानेश चव्हाण, सोमनाथ नजन, उमेश ठाणगे आदींसह खेळाडू, क्रिकेटप्रेमी उपस्थित होते. यावेळी बोलताना कपिल पवार म्हणाले की पूर्वी अहिल्यानगर शहरात खुला गटाच्या मुलांच्या क्रिकेटच्या स्पर्धा होत असत. एकोणावीस वर्षातील मुलांच्या क्रिकेटच्या स्पर्धा सुरू व्हाव्या याकरिता कैलासवासी माजी आमदार अरुणकाका जगताप यांनी जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून प्रयत्न करत राज्यस्तरीय स्पर्धेचं आयोजन केलं. क्रॉम्प्टन क्रिकेट करंडक स्पर्धा बंद झाली, मात्र काकांनी बाळासाहेब पवार स्मृती करंडक क्रीडा स्पर्धा सुरू करण्यासाठी मदत केली. त्यामुळे एकोणावीस वर्षाखालील खेळाडूंना हक्काचं व्यासपीठ निर्माण झालंय. कैलासवासी माजी आमदार अरुणकाका जगताप यांचे क्रिकेट खेळाबरोबरच सामाजिक कामात मोठं योगदान होतं. त्यांच्या जाण्यानं समाजात मोठी पोकळी निर्माण झाली. आंजनेय प्रतिष्ठानच्या वतीनं काकांना साईदीप मैदानावर श्रद्धांजली वाहण्यात आली. बाळासाहेब स्मृती करंडक क्रिकेट स्पर्धेत जिल्ह्यातील सत्तावीस संघांनी सहभाग घेतला असून या स्पर्धेमध्ये चारशे पेक्षा जास्त खेळाडू खेळणार असून ही स्पर्धा गुलाबी बॉलवर चोवीस दिवस चालणार आहे. ही स्पर्धा आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली खेळवली जात असून चांगले खेळाडू निर्माण केले जात असून राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्तरावर खेळाडू खेळले जात आहे असे ते म्हणाले. तर सुमतीलाल कोठारी म्हणाले, अहिल्यानगर जिल्ह्याला क्रिकेटची ओळख स्वर्गीय माजी आमदार अरुणकाका जगताप यांनी करून दिली. पूर्वी या खेळाकडे कोणीही लक्ष देत नव्हतं. हा खेळ शेवटच्या घटकापर्यंत घेऊन जाण्याचं काम काकांनी केलं. कैलासवासी बाळासाहेब पवार यांनी स्पर्धेच्या माध्यमातून क्रिकेटची ओळख निर्माण करून दिली. आज आपल्या शहरात विविध वयोगटातील स्पर्धेचं आयोजन करून बालवयातच मुलांना हक्काचं व्यासपीठ निर्माण करून दिलं जातं, ही कौतुकास्पद बाब आहे. या माध्यमातून चांगले खेळाडू निर्माण होतील असं ते म्हणाले.
आज अहिल्यानगरमध्ये अंडर नाईन्टीनच्या दरवर्षीप्रमाणे आंजनेय प्रतिष्ठान आयोजित कैलासवासी बाळासाहेब पवार यांच्या स्मरणार्थ एक करंडक आयोजित केलं जातं आणि आज सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी याचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला आहे. पुढचे काही दिवस हे मॅचेस अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात चालणार आहेत, पार पडणार आहेत आणि जिल्ह्यातला एक क्रिकेट प्रेमी जो वर्ग आहे अंडर नाईन्टीनचा किंवा नवीन जी पिढी आहे की आपल्या प्रत्येकाला वाटतं की आपला जिल्ह्याचा खेळाडू, आपल्या शहराचा खेळाडू आपला भारताच्या संघामध्ये गेला पाहिजे आणि त्याच्याकरता कुठेतरी एक चांगल्या प्रकारची एक संधी, एक त्याच्याकरता एक वेगळं व्यासपीठ हे त्यानिमित्तानं उपलब्धी या आंजनेय प्रतिष्ठानच्या माध्यमातून विशेषतः कपिलजी पवार असतील त्यांच्या संपूर्ण.
परत एकदा मला इथं सांगावी लागते, आपल्या सर्वांना माहीतच आहे की आपल्या जिल्हा क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष आमदार अरुण काका जगताप यांचं मे महिन्यामध्ये दुःखद निधन झालं. निश्चितप्रमाणे की काकांच्या जाण्यानं जेवढं जगताप कुटुंबियाची हानी झाली तेवढीच हानी ही नगर शहरामधले, जिल्ह्यामधले काकांवर प्रेम करणारे सर्व व्यक्ती, हे क्रिकेट खेळाडू या सर्वांचंही तेवढंच नुकसान झालं. आमचं पवार कुटुंबीय असो, नाणेकर कुटुंबीय असो, त्याचप्रमाणे आंजनेय प्रतिष्ठान, सर्व क्रिकेट खेळाडू हे खरोखर पोरके झाल्याची भावना इथं आम्हाला नेहमीच जाणवते. <clears throat> काकांचं नगर जिल्ह्यामध्ये सामाजिक असो, राजकीय असो, सांस्कृतिक असो, क्रीडा असो, या सर्व क्षेत्रामध्ये काकांचं योग योगदान हे एकदम बहुमोल होतं आणि ते शब्दात सांगणं खरोखर अशक्य आहे. आज आपण ज्या प्लॅटफॉर्मवर आहोत ते क्रिकेटच्या प्लॅटफॉर्मवर आणि बाळासाहेब पवार स्मृती करंडक या प्लॅटफॉर्मवर आहोत. तर क्रिकेटविषयी बोलायचं झालं तर काका आपल्या संघटनेचे अध्यक्ष होतेच, त्याचप्रमाणे त्यांनी सेंट्रल झोन असेल किंवा maharashtra क्रिकेट संघटना असेल यामध्ये त्यांनी विविध पदे भूषवली. आज आपण ज्या प्लॅटफॉर्मवर आहोत याचं बॅकग्राऊंड सांगायचं झालं तर एक दोन मिनिटात मी ते कव्हर करेल. दोन हजार चौदाच्या अगोदर नगरमध्ये आज तुम्ही जे खेळताय तर असं अंडर एज ग्रुपचं कुठलीच टुर्नामेंट नव्हती. त्यावेळी maharashtraमध्ये नावाजलेली अशी क्रॉम्प्टन क्रिकेट ट्रॉफी चालायची की जी ओपनच्या मुलांसाठी असायची.
दोन हजार चौदामध्ये एक थोडासा अभ्यास केल्यानंतर कंपनीचे प्रतिनिधी काका आमची जी चर्चा झाली त्यामध्ये एक गोष्ट निदर्शनास आली की गेल्या पाच वर्षामध्ये केवळ तीनच टीम या फायनलला येत आहेत आणि ॲव्हरेज जर एज ग्रुप काढला तर तो साधारणतः तीसच्या पुढचा असायचा, की जी तीस वर्षाच्या पुढची मुलं खेळायची. आज आपण सर्व जाणकार आहात, जर maharashtraला सुद्धा एखादा मुलगा रणजी ट्रॉफीला डेब्यू करायचा असेल किंवा इंडियाला डेब्यू करायचा असेल तर पंचवीस सव्वीस जर त्यांनी ओलांडली तर खूप रेअरली मुलं त्याच्यामध्ये येतात. एक वीस बावीसमध्ये जो डेब्यू होऊ शकतो तो नंतर होऊ शकत नाही. त्यावेळेस त्या मीटिंगमध्ये एक ठराव झाला आणि त्यावेळी फर्स्ट टाइम आपण अंडर नाईन्टीनची टुर्नामेंट नगर जिल्ह्यामध्ये चालू करण्याचं ठरवलं आणि ते काकांच्या सल्ल्यानेच झालं. ती स्पर्धा आपण स्टेट लेवलला ऑर्गनाईज केली आणि आम्हाला खरोखर सांगायला आनंद वाटतं की त्यावेळी बाहेरच्या जिल्ह्यातले तर संघ आलेच, पण even under sixteen under nineteen India खेळलेले मुलंसुद्धा त्या स्पर्धेमध्ये खेळले. याचा इनडायरेक्ट फायदा दुसरा असा झाला की ज्याप्रमाणे ती मुलं आपल्या इकडे येत होती त्याचप्रमाणे आपल्या नगर जिल्ह्यातली जी मुलं चांगली खेळायची ती सुद्धा बाहेर जायला लागली, मुलांच्या ओळखी झाल्या. आज तुम्ही पाहता की नगर जिल्ह्यातले बरेचसे मुलं पुण्यामध्ये, नाशिकमध्ये, औरंगाबादमध्ये, मुंबईमध्ये जाऊन खेळत आहेत. बरीचशी मुलं हे maharashtraच्या टीममध्ये खेळतात आणि हे त्याचंच फलित आहे. कालांतराने दोन हजार सतरा अठरामध्ये थोडीशी कंपनी काही तांत्रिक कारणामुळे कंपनीची परिस्थिती थोडीशी खालावली. त्यावेळेस पुढे ही क-, स्पर्धा कंटिन्यू होईल का नाही याची गॅरंटी कोणालाच नव्हती. अशा वेळी आमचं पवार कुटुंबीय, नाणेकर कुटुंबीय, आमचं अंजनेय प्रतिष्ठान, तर आम्ही सर्वजण बसलो आणि आमची एकच इच्छा होती की आमच्या वडिलांची जी इच्छा आहे की ग्रासरूटला क्रिकेट झालं पाहिजे. ग्रासरूटला क्रिकेट का झालं पाहिजे तर चांगले खेळाडू जर काढायचे असतील तर लहान मुलांपासून जर त्यांना संधी मिळाली तर पुढे चांगले खेळाडू भेटतील. पण इच्छा भरपूर होती, पण आम्हाला एकच सांगितलेलं आहे, जेव्हा कुठली अडचण असेल किंवा काही करायचं असेल तर पहिले गाठायचं ते म्हणजे जगताप कुटुंबीय, मग काका असतील किंवा भैया असतील. आम्ही सर्व आमचे प्रतिनिधी आम्ही जेव्हा काकांकडे गेलो, इच्छा भरपूर होती, काय करायचं माहीत नाही, कारण की एका क्रॉम्प्टन कंपनीने ट्रॉफी ऑर्गनाईज करणं आणि एक आपल्या आमच्यासारख्या सर्वसामान्याने ट्रॉफी ऑर्गनाईज करणं यामध्ये खूप मोठा फरक आहे. त्यावेळेस पहिले काकांचा पहिला शब्द होता, बाळासाहेबांच्या नावाने करायचं आहे ना, करा, काय लागतंय मला सांगा, मी आहे, आपण सर्व गोष्टी करू. हा मिळाला उत्साह जो होता, आम्ही भैयांकडे गेलो, भैयांना सांगितलं, निश्चितपणाने भैयांना भैयांनी त्याचा होकारच दिला आणि पंधराच्या दिवसाच्या आतमध्ये आपण ती टुर्नामेंट चालू केली. पहिल्या दिवशी पहिल्या वर्षी जी टुर्नामेंट झाली ती सात वर्षांची झाली. मला अजूनही आठवतंय, जो नावाजलेला maharashtraला सर्वात मोठा पेपर आहे तो सकाळ पेपर आहे. सकाळ पेपरला जी काही बातमी आली त्यामध्ये काकांची हेडलाईन अशी होती, पवार कुटुंबियांच्या पाठीशी उभा राहू आमदार जगताप.
काका हे फक्त तिथंच बोलले नाही, पण दरवर्षी जे छोटे छोटे रिक्वायरमेंट असतात की पाण्याच्या गाड्या लागणार आहेत का, रोलर लागणार आहे का, काही पैशांची कमी आहे का, इवन मधल्या काळामध्ये काही ग्राउंडच्या बाबतीमध्ये बऱ्याच अडचणी झाल्या, भैयांनी तर मदत केलीच, पण काका प्रत्यक्ष त्यामध्ये लक्ष द्यायचे. इवन ते काय तू चालू कर, मी तुझ्या मागं आहे, या प्रकारचं ते आशीर्वाद देत होते. आणि आज त्यांच्याच या आशीर्वादाने तो जो रथ चालू झालाय तो आज इथपर्यंत येऊन टेपलाय. गेल्या पाच सहा वर्षापासून आपण या प्लॅटफॉर्मच्या अंडर जवळजवळ तीन ते चार टुर्नामेंट करतो, ज्यामध्ये अंडर ट्वेल्व असेल, अंडर फोर्टीन असेल, अंडर सिक्स्टीन असेल, अंडर नाईन्टीन असेल. कारण की जो पण काही क्रिकेटचा एज ग्रुप आहे तो ॲक्च्युअल अंडर नाईन्टीनपर्यंतच खेळला जातो आणि त्यांना प्लॅटफॉर्म उपलब्ध आपल्याला करून द्यायचा आहे.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.